बच्चू कडूंना सहकार विभागाचा दणका, अमरावती जिल्हा बँकेच्या अध्यक्षपदासाठी अपात्र. प्रहार जनशक्ती पक्षाचे नेते आणि माजी आमदार बच्चू कडू यांना मोठा राजकीय धक्का बसलाय. अमरावती जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या अध्यक्षपदावरून त्यांना अपात्र ठरवण्यात आलेलं आहे. विभागीय सहनिबंधक सहकारी संस्था यांनी हा निर्णय घेतलेला असून न्यायालयाने सुनावलेल्या एका वर्षाच्या शिक्षेचा दाखला देण्यात आलेला आहे. दोन हजार सतरामध्ये नाशिकच्या सुकरवाडा पोलीस ठाण्यात दाखल झालेल्या शासकीय कामात अडथळा आणि मारहाण प्रकरणातील शिक्षेमुळे बच्चू कडू यांचे अध्यक्षपद धोक्यात आले होते. या निर्णयामुळे अमरावतीच्या राजकीय आणि सहकार क्षेत्रात खळबळ उडाली आहे. अमरावती जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या नियमानुसार जर बँकेच्या संचालकाला न्यायालयाने एक वर्षापर्यंतची शिक्षा सुनावली असेल तर तो संचालक बँकेच्या कोणत्याही पदावर राहण्यास पात्र ठरत नाही आणि याच नियमाचा आधार घेत बँकेच्या विरोधी गटातील बारा संचालकांनी ज्येष्ठ संचालक हरिभाऊ मोहोड यांच्या नेतृत्वाखाली बच्चू कडू यांना अपात्र ठरवण्याची मागणी सहकार विभागाकडे केली होती. नाशिकच्या सुकरवाडा पोलीस ठाण्यात दोन हजार सतरामध्ये बच्चू कडू यांच्या विरोधात शासकीय कामात अडथळा आणि मारहाण प्रकरणी गुन्हा दाखल झाला होता. दोन हजार एकवीसमध्ये नाशिक विशेष न्यायालयाने त्यांना एक वर्षांच्या कठोर कारावासाची शिक्षा सुनावली होती. सहकार विभागाचे विभागीय सहनिबंधक प्रवीण फडणीस यांनी या तक्रारीची दखल घेत बच्चू कडू यांना नोटीस बजावली होती. त्यांना चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी समक्ष किंवा प्रतिनिधीमार्फत आपले म्हणणे मांडण्यास सांगितले होते आणि याच आधारे सहनिबंधकांनी बच्चू कडू यांना अपात्र ठरवण्याचा निर्णय घेतला आहे.
आता अपात्र मला केलं हे तुम्ही मला सांगा, मला तर काही पाहिजे का नाही? एवढी मोठी कारवाई जेव्हा होते तेव्हा ज्याला अपात्र करतं त्याला साधी नोटीस नाही, माहिती नाही, हा काय प्रकार सुरू आहे? म्हणजे कायदाही तुम्ही त्याचा सगळा ते म्हणता ना संविधानाचा पायदळी तोडून वारंवार जो प्रयत्न सुरू आहे, प्रयत्न केला जातो भाजपाकडून, हा अतिशय म्हणजे विचित्र घटना आहे का मीडियाला माहीत आणि मला माहीत, मला तर नोटीस पाहिजे का नाही? तुम्ही विचारा ना ऑफिसला अधिकाऱ्याला का तुम्ही ज्याला अपात्र केलं त्याला नोटीस दिली का? नोटीस तर लागेल मला. तुम्ही सांगता तेरा मेला आलं, आता तेरा मे तुम्ही सांगत असाल, तेरा मेची नोटीस तेरा मेला मला अपात्र केला आहे असं म्हणता, तर काल मला नऊ जूनला विभागीय संचालकानं मला अध्यक्ष म्हणून नोटीस दिलेली आहे. नऊ जूनला, एकोणीस जूनची एकोणीस मेची मला अध्यक्ष म्हणून, ते मी तुम्हाला उद्या पत्रकार परिषदमध्ये सगळं सांगतो का हा नेमका काँग्रेस प्रणित भाजप किंवा भाजप प्रणित प्रणित असणारी काँग्रेस, जिल्हा काँग्रेस याच्या माध्यमातून काँग्रेस आणि भाजप युती करून व्यवस्थित कशा पद्धतीनं गेम करायचा आणि आंदोलनातून तुम्ही भाजपची सत्ता आणि काँग्रेसचा वापर करून कशा पद्धतीनं आम्हाला या प्रकरणात गोवल्या जातं किंवा अपात्र करण्याचा जो प्रयत्न करत आहे तो सर्रास आहे. आता तुम्ही तुम्ही समजू शकता का आंदोलन झाल्याबरोबर माझ्या पत्राची अशा पद्धतीची नोटीस दिल्या जातं, ते मलाही ते भेटत नाही, मीडियाला पहिले माहिती होते. हे कसं दबाव तंत्र आहे हे लक्षात आलं असेल तुमच्या.
त्या संदर्भात तुमची पुढली काय भूमिका राहणार आहे?
आता कोर्टात जाऊ, न्यायदेवतामध्ये जाऊ, न्यायालय मध्ये आम्ही न्याय मागू आणि त्याच्यातून आम्हाला रिलीफ भेटेल.
त्या पत्रामध्ये नाशिकचा उल्लेख केलेला एक वर्ष शिक्षा, पण त्याच्यावर तुम्हाला हायकोर्टाने स्टे पण दिलेली अशी माहिती आहे.
हा, हायकोर्टात आता ते कंटेम ऑफ कोर्ट पण करता येईल.
एक वर्ष.
आता जो ज्यानं हे केला तो नागपूरचाच आहे, जे टी विभागीय निबंधक, आणि तो एका मंत्र्याचा नातेवाईक पण आहे. त्याच्यानं कदाचित ते सगळे धागेदोरे आता लक्षात येईल. उद्याच्या याच्यावर सविस्तर सगळी माहिती एक एक पूर्ण कशा पद्धतीनं चुकीची झाली, कायदा कसा पायदळी तुडवला गेला, कशा पद्धतीचा आवाज दाबण्याचा प्रयत्न होतो. आम्ही सकाळी तुम्हाला सांगितलं का एका एका अधिकाऱ्याने मला जे सांगितलं का सप्टेंबरपर्यंत बच्चू कडू कशा पद्धतीनं त्याला इथून समाप्त करायचं आहे, त्याला कशा पद्धतीनं कारवाई करायची आहे, हे सर्व आता आणि हे अपेक्षितच होतं ना आम्हाला, हे अपेक्षितच आहे आणि त्याच्यानं आंदोलन थांबणार नाही. आम्ही शेतकरी, शेतमजूर, दिव्यांगासाठी ही लढाई आरपारची लढू, ज्या स्तरावर जाईल त्या स्तरावर लढू.
अ, सह सहनिबंधकांचा निर्णय आहे तो. कदाचित अ, त्यांना एक वर्ष सजा झाली, अ, त्यामुळे त्यांचं पद हे गेलं असावं. आणि मागच्या कित्येक दिवसापासून ही केस सुरू होती अ, सहनिबंधकाकडे, त्याच्यामुळं त्याचा निकाल आता आलेला आहे. हा योगायोग आहे, त्याच्यामुळं याचा कोणी कसा गैरअर्थ काढू नये.
जिल्ह्याचं राजकारण पुन्हा ढवळून निघण्याची शक्यता आहे.
त्याचा याच्यावर याच्यावर तर हा परिणाम काही व्हायला नाही पाहिजे, कारण ते शेवटी ज- शेतकऱ्याची बँक आहे.
तर त्यांनी वृत्तवाहिनीशी बोलताना सांगितलं आहे की हे सर्व आंदोलनामुळे शक्य झालेलं आहे.
आंदोलनाचा त्याचा काही संबंध नाही आहे. आंदोलन म्हणजे केस काय काल परवा थोडी या सात दिवसात थोडी पुढे पुढे गेली. हा केस अ, या आंदोलनाच्या वेळेस पुटअप झाली का? ते जिल्हा बँकेचे जे संचालक मंडळ आहे ते एकमेकांच्या वरती केसेस दाखल करत राहतात. त्याच्यात कोणता राजकीय हस्तक्षेप नाही किंवा राजकीय व्यक्ती किंवा भा- भारतीय जनता पार्टीचा तर अ, विषयच नाही आहे. त्याच्यामुळं अ, त्यांचं पद गेलं काय राहिलं काय आम्हाला काही सोर्स नाही.
Bureau report, S B N Marathi, Amravati.